नमस्कार, मी आहे समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष अजय पवार. माझ्यासोबत आहेत पप्पू होनमाने, दशरथ चव्हाण, आनंद साळू. आज बार्शी नगर परिषदेसमोर हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश एवढा की दोन हजार सोळा रोजी छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, महात्मा बसवेश्वर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले या महापुरुषांचे स्मारक व्हावे म्हणून आपण हलगे आंदोलन केले होते. त्याची दखल घेत बार्शी नगर परिषदेने छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक आपल्या जुन्या सरकारी दवाखान्याजवळ उभा केले. आनंदाची गोष्ट आहे. ते स्मारक केल्याबद्दल बार्शी नगर परिषदेचे अभिनंदन. परंतु गेल्या आठ वर्षापासून आम्ही महाराणा प्रताप, राजमाता अहिल्यादेवी अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले आणि महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक व्हावे म्हणून बार्शी नगर परिषदेकडे पाठपुरावा करत आहोत, परंतु त्याला यश येताना दिसत नाही. काही दिवसापूर्वी बार्शी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी बाळासाहेब चव्हाण यांनाही याबाबत आम्ही लेखी निवेदन दिलेली आहे. वेळोवेळी सर्व समाज पाठपुरावा करत आहे. थोड्या वेळेपूर्वी बार्शी नगर परिषदेचे नगर अभियंता देशमुख साहेब यांनाही याबाबतचे निवेदन दाखवले आहे.
वरून मंजूर होणार.
प्रश्न येतो तो की ह्याच चार महा चार महापुरुषाचे स्मारकांचे कामे का अडखळत आहे? नेमकं या चार महापुरुषांचे स्मारक उभा करण्यासाठी नगर परिषदेकडे फंड का उपलब्ध होत नाही? घिसाडी समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, राजपूत समाज असेल, या समाजाच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. का जाणून बुजून आमच्या या महापुरुषांचे स्मारके रखडली जातात? नेमकी अडचण काय याबाबत स्पष्ट बोलणं नगर परिषदेने अपेक्षित आहे. महापुरुष कोणत्या एका जातीचे नसतात, त्यांचं कर्तव्य सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी असतं, हितासाठी असतं. व आजी आमदार व माजी आमदारांनी याबाबतही थोडासा विचार करून या सर्व समाजाच्या महापुरुषांचे स्मारक व्हावे म्हणून प्रयत्न केले पाहिजे. म्हणून महाराणा प्रताप, राजमाता अहिल्याबाई होळकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले या चार महापुरुषाचे कर्तव्य महाराष्ट्रालाही माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या लोकांनाही माहिती आहे. त्या चार महापुरुषाची स्मारके जर बार्शीत झाली तर प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना कळेल या चार महापुरुषाचे काम आपल्या पिढीला किती महत्वाचे आहे आणि त्यांचे मार्गदर्शन घेऊन जाती जातीत जो वाद चालू आहे तो वाद शमण्याचं काम या महापुरुषाच्या स्मारकांकडून होऊ शकतो. म्हणून मी पुनश्च घिसाडी समाज, धनगर समाज, राजपूत समाज, माळी समाज यांच्याकडून बार्शी नगर परिषदेला कळकळीची विनंती करीत आहे की तात्काळ या चार महापुरुषांचे स्मारके निर्माण करून आमच्या सर्व समाजाला सहकार्य करावे, अन्यथा लवकरच बार्शी नगर परिषदेसमोर सर्व समाज मिळून उपोषण करतील याची नोंद बार्शी नगर परिषदेने घ्यावी.